नमस्कार. आता तिकीट कॅन्सल करून पंकजने 56,000 रुपये घरात घेऊन आलेला असतो. घरातील 40,000 रुपये त्यात टाकतो आणि 96,000 रुपये आता सत्याच्या हातात देतो. सत्या ते पैसे मोजतो. मोजतो तर काय, आतमध्ये 4,000 कमी असतात. सत्या म्हणतो, अरे बबड्या, ह्याच्यामध्ये 4,000 कमी आहेत. ते ऐकल्यावर आता पंकजची बोलतीच बंद झालेली असते, कारण पंकजकडे काही नसते. एक फुटकी कवडी न कमवणारा पंकज, त्याच्या खिशात काही पैसे नसल्यामुळे तो शांत गुपचूप उभा असतो. ते आता सत्या बघत असतो आणि सत्या पंकजला खूप काही बोलत असतो. आता सत्या पंकजला बडबडत असतो. देविकाला सुद्धा खूपच वाईट वाटत असतं. देविका आतमध्ये जाते आणि तिच्याकडील 4,000 रुपये घेऊन येते आणि सत्याच्या हातावर टेकते आणि म्हणते, हे घे, 4,000 कमी होते ना, हे पूर्ण 4,000 आहेत, एकही रुपया कमी नाहीये. आता हे घे आणि इथे विषय क्लोज कर. आता सत्या ते 4,000 रुपये घेतो आणि सत्या आता खुश झालेला असतो. त्यावेळी सत्या ते पैसे बघत असतो आणि आता बापाच्या हातात देतो आणि म्हणतो, हे घे बाप, तुझ्या हे कष्टाचे पैसे आहेत आणि तुला या पैशाची काय किंमत आहे हे मी चांगलं ओळखतो. असं बोलून सत्या आता ते 4,000 रुपये आता सुधाकर रावांच्या हातात देतो. सुधाकर रावांना आता त्यांचे न बोलता 4,000 रुपये 1 लाख रुपये मिळालेले असतात. त्यामुळे सुधाकर राव सुद्धा खुश असतात. आता हे प्रकरण इथं संपतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी निरूपाच्या घरी आता सुजित कुमारची माणसं आलेली असतात. सुजित कुमारची माणसं बघून निरूपा हादरते. निरूपा आता जसं काही ओळखतच नाही असा अभिप्राय आणून विचारते, तुम्ही कोण? त्यावेळी ती माणसं म्हणतात, आम्ही कोण? अहो, आम्हाला ओळखलं नाही का तुम्ही? अहो, सुजित कुमारांकडनं कर्ज घेताना तुम्ही असं विचारलं नाही तुम्ही कोण म्हणून. त्यावेळी चांगलं गोड बोलून कर्ज घेतलं आणि आता कर्ज फेडायची वेळ आली, कर्ज वेळेत फेडत नाही म्हणून आम्ही घरी आलो तर तुम्ही विचारताय तुम्ही कोण? अहो, आता तुम्हाला दाखवतो आम्ही कोण. सुजित कुमारांची माणसं आहोत आम्ही. कर्ज नाही दिलं की आम्ही काय करू शकतो ते तुम्ही आता बघालच. ते असं बोलतात. निरूपा हादरलेले असते आणि सत्य आतमध्ये असतो. आता सत्याला हे सत्य कळण्याआधीच आता काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.